Raigad जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. mangaonमधील गोरेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेने ठाकरे गटाकडून ननेश आहिरे, तर मोरबा जिल्हा परिषद गटातून आरिफ मौलान, तर निजामपूर गटातून जनार्दन मानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी शक्ती प्रदर्शन करत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी शिवाजी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा.
जे आम्ही दिलेले आहेत की आम्ही गोरेगावमध्ये ग्रीन सिटी हॉस्पिटल जे आहे ते गेले वर्षापासून बंद पडलेले आहे, ते आमचे स्वतःचेच आहे, पण आम्ही तिथे मोफत सुविधा म्हणून ते हॉस्पिटल चालू करणार आहे. संपूर्ण गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आम्ही मोफत सुविधा देणार आहोत. दुसरी गोष्ट, आज गोरेगाव विभागामध्ये अनेक पक्ष आहेत, मी कुणावरती टीका करत नाही, पण अनेक पक्षाच्या अनेक ॲम्ब्युलन्स आहेत, ह्या सगळ्या धूळ खात बसलेल्या आहेत. आम्ही त्या ठिकाणी दोन ॲम्ब्युलन्स फ्री देणार आहोत आणि तीही ॲम्ब्युलन्स मोफत देणार आहोत. गोरगरिबांना कुठल्याही बाबतीचे एकही रुपये खर्च न करता हॉस्पिटलची सेवा आणि ॲम्ब्युलन्सची सेवा ही आम्ही त्या ठिकाणी मोफत देणार आहोत. दुसरी गोष्ट, गोरेगावमध्ये आमच्याकडे एक ऐतिहासिक जागा आहेत भरपूर. एक मल्लिकार्जुन आहे, आमच्याकडे गावतळा आहे, विष्णू तळे आहे, राम तळे आहे. अशा ठिकाणी असताना देखील गोरेगावमध्ये आतापर्यंत अं, पर्यटन स्थळ अजूनपर्यंत कुठला घोषित केलेलं नाही. तर पहिलं आमचं काम होणार आहे पर्यटन स्थळाचं आम्ही घोषित करणार आहोत गोरेगाव विभागामध्ये. तिसरी गोष्ट, आम्ही गोरेगावमध्ये आज mangaon तालुक्यामध्ये बघायला गेलात तर सर्वात जास्त खेळाचे खेळ हे आमच्या गोरेगाव विभागामध्ये होतात. आम्ही त्यासाठी सर्वांना एक विनंती करून त्यांना मी अर्ज दिलेला आहे सर्वांकडे आणि त्यासाठी आम्ही एक क्रीडा संकुलन ओपन करण्याचा प्लॅन केलेला आहे. त्यासाठी तुम्ही पत्रकार बंधूंनो आणि मतदार बंधूंना एवढंच विनंती करतो की आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आमचे विचार हे पूर्ण करण्यासाठी तुम्ही मदत करा.